हा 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 काय भारी दिसायला.
आ गेला गेम झाला डोळ्याचा.
हे बघा आमच्या ताईंच्या डोळ्यात.
हळद. फायनली चुलीवरचं चिकन आपलं तयार झालेलं आहे. तर मंडळी, चविष्ट असं चुलीवरचं चिकन करण्यासाठी लागणारं जे वाटण आहे सर्वात प्रथम मी तुम्हाला दाखवून देते. या ठिकाणी मी अद्रक लसूण भरपूर प्रमाणात घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे भरपूर, टमाटर आणि ओलं खोबरं घेतलेलं आहेत आणि त्याचबरोबर आपण भाजलेले तीळसुद्धा घेतलेले आहेत. तर मंडळी, आता हे सगळं वाटण होईपर्यंत सचिन या ठिकाणी चूल मांडून घेत होता. नवीन घर आहे त्यामुळे आम्हाला घरामध्ये चिकन करता येत नाही आणि असं अशी संधी तर आम्हाला बाहेर शहरामध्ये कधी मिळत नाही, म्हणून आम्ही हा संधीचा फायदा पुरेपूर घेण्याचा प्रयत्न करतोय.
लावू का?
हा, भांडं खराब होऊ नये म्हणून खाली चिखल लावून घेतलेला आहे कढाईला. आणि एकीकडे सचिन इथे चूल पेटवण्याचा प्रयत्न करतोय. पहिल्यांदाच चूल पेटवली आहे नवीन घरात. <laughs> बेबी छान. ठेव ठेव ठेव.
चप्पल.
तर गावातनं अर्धा किलो चिकन घेऊन आलोय. तर दोन जागेवर करून घेते. एकदम फ्रेश असं chicken. Chicken yummy chicken. आता सगळं चिकन आता हे धुवून घेते. सचिन, तीन पळी तेल टाक बरं. तीन पळी.
टाकल तीन चम्मच. एक अजून.
मस्त तेल तापू दे आणि मग कांदा घालूया. टाक कांदा. Add this uh, spices in it.
Masala.
हा सचू, तू उठ आता. दादा पण दिसू दे. आता चूल पेटवत आहेत. एकीकडे मी भाजी करते, एकीकडे नवरोबा जरा चूल पेटवण्यात मदत करतायत.
पाठीमागे घे.
अगं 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 ओ गो बाई, ओ ना गो मम्मा, ना गो.
ती तिची तिची झाली, त्याच्यात काय.
चटणी घालते कोल्हापुरी लाल तिखट. ये जवळ.
बीबी
दोन चमचा लाल तिखट घालते.
मला पण दाखवा मामी. बीबी
जरा पाठीमागे इकडे मी घालणार.
बीबी तू बोलत पण नाही नुसतं शिकून शिकून.
हा,
बीबी
तर जरा गरम मसाले घालूया. एव्हरेस्टचा गरम मसाला टाकते एक चमचा,
तू बोल आई, तू बोलत पण नाहीयेस की आता वैश म्हणजे वैशून हे
एक हळद, थोडंसं धने पावडर.
इथं आमच्या ताईंचे डोळे जळजळ करायले.
माझे पण
मस्त मसाला असा फ्राय झालेला आहे. आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना मगाशी तुम्हाला दाखवलेलं मी, ते सगळं वाटण आपण आता यात टाकून घेऊया.
स्पून आणू आई?
असू दे, अर्धा
जरा चुलीवरच.
पैशू एक ग्लास भरून पाणी आण.
अरे रुद्र कुठे गेली मामी?
तिच्या हातात काय, तिच्या हातात. हा हा हा, काय भारी दिसायला.
आ गेला, गेम झाला डोळ्याचा.
हे बघा, आमच्या ताईंच्या डोळ्याचा गेम झाला.
इथलं काय म्हणतो
ठीक आहे बाबा, हे पण टाक.
तर मंडळी छानपैकी मसाला इथे फ्राय झालेला आहे, कट सुद्धा अप्रतिम आलेला आहे. आता आपण हे चिकन जे धुवून घेतलं होतं स्वच्छ ते आपण टाकून घेऊया. थांबा जरा, सांडशीने धरते नाहीतर.
हो जाएगा राम राम सत्य.
हा जरा मागे जा, मी पण दिसले पाहिजे हलवताना.
हम्म.
वाह.
मस्त बटर चिकन सारखं वाटतंय, पण ऍक्च्युली हे कोल्हापुरी चिकन आहे. आम्हाला खरं तर बटर चिकन करायचं होतं, पण त्याला तंदूर लागते, त्याला फ्राय करायला लागते किंवा मग डीप फ्राय करावं लागते, मग त्यासाठी घरात करावं लागलं असतं. पण काय असते ना, सव्वा महिना नवीन घर म्हटल्यानंतर आपल्याला नॉनव्हेज करून चालत नाही, म्हणून आम्ही घराच्या पाठीमागं येऊन स्वयंपाक करतोय आणि खायचं सुद्धा आम्हाला इथंच आहे. नाहीतर बटर चिकन करायचा प्लॅनिंग होता आमचा, पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम करूया कधी तर. काढू हे कढाई काढू.
हम्म, उचल बरं जरा.
तेव्हा तिथे थोडी आग लागली.
लाकडं ओली आहेत काय? नाही घालायचं ह्याच्यात. आता ह्याला झाकण ठेवून शिजवायचंय. आता पाणी घालूया. आपल्याला किती घट्ट पाहिजे तुम्हाला सांग. रस्सा नाही करणार आहे मी,
बटर चिकन बनवलं.
नो.
बटर चिकन करायचं होतं. तर आता पाणी घातलंय अर्धा ग्लास आणि आता आपण हे शिजवून घेणार आहोत. अर्धा ग्लास पाणी टाकलेला आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकू शकताय. याला झाकण ठेवून छान शिजवायचं.
झाकण कुठे आहे पण? मामा आणू का?
ठीक आहे. एकतर मी घामात भिजली आणि तुम्ही आता मला मागणं हे. बराच वेळ झालाय, असं वाटतंय चिकन शिजलेलं असावं. कोथिंबीर टाकते. ये जवळ ये. छान दिसतंय बाळा.
हम्म, मस्त.
तर आपलं चिकन रेडी आहे. तरी एकदा आपण सचिनला दाखवून बघूया शिजलंय का नाही. सचू बघ बरं.
हम्म.
पीस शिजलंय का? शिजू दे अजून जरा.
शिजलंय शिजलंय शिजलंय, व्यवस्थित शिजलंय.
तर मंडळी फायनली सक्सेस झालेला आहे मिशन आपलं चुलीवरचं चिकन. आता एक शेवटची स्टेप बाकी आहे, म्हणजे चुलीवरची फक्त एकच भाकर करायची आहे, ते पण सचिनसाठी. आमच्यासाठी चपात्या आतमध्ये होत आहेत. एकदम सोप्या पद्धतीने चिकन केलंय. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. फायनली चुलीवरचं चिकन आपलं तयार झालेलं आहे. बरेच वर्षापासून माझी हाऊस होती की एक वेळा तर चुलीवरचं चिकन करावं आणि आता नेहमी नेहमी आपण करणार आहे. चला तर I hope व्यवस्थित आ जबरदस्त.
तसं तर आमच्यासाठी काय मला भाकरी करायची नव्हती, पण म्हटलं चला असू दे, आता मस्त चुलीवरचं चिकन केलेलं आहे तर सचिनसाठी फक्तच भाकरी करूया. तर पहिल्यांदा भाकरी करायला लागले तर तवा छान तापलेला होता आणि नंतर कळालंच नाही की चूल आपली विझलेली आहे, त्यामुळं म्हणजे एवढा अंदाज आलाच नाही. भाकरी मस्त थापली, छानपैकी तव्यावर टाकलीसुद्धा. तोपर्यंतचा कॉन्फिडन्स माझा एकदम मस्त होता. म्हटलं चला पटकन अजून दोन तीन भाकरी करून घेऊया की लागलं तर एखादी आपणसुद्धा खाता येईल. पण बघितलं तर काय, इथे चूलच आमची बंद झाली. त्यानंतर म्हणजे माझी पहिली भाकरी तर पूर्ण अशी खराबच झाली. त्यानंतर काय नाही, मी म्हणजे खूपच हे झाले. म्हटलं जाऊ दे सचिन, ॲटलिस्ट एक भाकरी तुला मी घरातनं करून आणून देते. तर तो बोलला जाऊ दे, पहिली भाकरी खराब झाली म्हणून काय झालं, दुसरी टाक, मी तुला चूल पेटवून देतो. मग अशा पद्धतीने शेवटच्या वेळी म्हणजे एकदम लास्ट मोमेंटला मी दोन तीन भाकरी टाकल्या त्याच्यापुरत्या आणि छानपैकी सर्वांना वाढलं. मग.
चला, एक घास बाहेर कोणासाठी?
असंच.
हा प्रथा असते काय?
असं काही नसतंय, पण आता बाहेर बसलोय उघड्यावर.
बापरे,
कोण खाते?
खरं खरं रिव्ह्यू द्यायचा.
मस्त आहे.
मस्त झालंय, thank you.
Flavour पण आला.
एकदम
एक मिनिट एक मिनिट बोल. चुप चुप चुप.
एकदम चुलीवर.
हां एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
<laughs> No, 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 no. <laughs>
आता एकदम चुलीवरचा फ्लेवर पण आलाय का त्याला थोडा मातीचा.
मातीचा आलाय खरं.
हम्म.
माती.
आई ग, I am so excited to taste right now. Shivcharan, chicken कसं झालंय बाळ?
नाही.
चला रिव्ह्यू घेण्यात माझा चिकन गार होऊन जाईल.
ठेवा. ते काय दिसायला नाही.
आई शपथ, एक नंबर झाला, एक नंबर झालाय कोल्हापुरी झणझणीत चुलीवरचं चिकन.
चिकन.